तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये जागेच्या वादातून क्रूरपणे प्रमोद पाडसवान या तरुणाची हत्या झाली होती. पण या घटनेनंतर देखील या भागातील काही विशिष्ट लोकांची दहशत ही काही संपत नाहीये. हत्या झालेल्या प्रमोद पाडसवान यांच्या कुटुंबियांची पालकमंत्री शिरसाट यांनी भेट घेतली आणि यावेळी पाडसवान कुटुंबियांनी काही राजकीय लोकांची नावं घेतली आणि त्यानंतर तिथल्या मंडळाचे संस्थापक गव्हाड यांचे वडील त्या ठिकाणी आले. तू माझ्या मुलाचं नाव का घेतलं असं म्हणत त्यांनी राडा घातला. त्यांना अडवणाऱ्या पाडसवान कुटुंबातील एका महिलेला मारहाण सुद्धा केली आणि धक्कादायक म्हणजे हा सगळा प्रकार पोलिसांच्या समोरच घडत होता. त्यानंतर पाडसवान कुटुंबियांच्या सांत्वनासाठी आलेल्या लोकांचा पारा मात्र चढला. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, नेमकं काय घडलंय त्यावेळी?
दीपाली, आपण जर बघितलं तर प्रमोद पाडसवान यांची जी हत्या झाली ती हत्या एका जागेच्या वादातून झाली आणि या जागेवर जे आरोपी आहे निमोने कुटुंब यांना गणपती विसर्जन म्हणजे गणपती उत्सव साजरा करायचा होता. शिवराज क्रीडा मंडळाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी गणरायाचं आगमन केलं जायचं, गणपती बसवले जायचे आणि याच जागेवर त्यांना बसवायचं होतं. मात्र निमाणे कुटुंबांचं असं म्हणणं होतं की आम्हाला बांधकाम सुरू करायचं आहे, तुम्हाला त्यातला काही भाग आम्ही देतो, 10 दिवस तुम्ही तिथे गणपती बसवा, बाकीच्या भागात आम्हाला काम करू द्या. मात्र हे निमोने कुटुंबाला मान्य नव्हतं, कारण त्यांचा त्या प्लॉटवर डोळा होता आणि त्यांना ते सगळंच प्लॉट हवा होता. विशेष म्हणजे या सगळ्या घटनेनंतर, हत्या झाल्यानंतर आता निमोने कुटुंब पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र त्या ठिकाणी विशिष्ट काही लोकांची, ज्या लोकांचं या शिवराज क्रीडा मंडळ म्हणजे गणपती उत्सवात जे सहकार्य असायचं किंवा सहभाग असायचं, त्यांची किती दहशत आहे ही अजूनही पाहायला मिळत आहेत. कारण काल जेव्हा संजय शिरसाट म्हणजे संभाजीनगरचे पालकमंत्री पाडसवान कुटुंबाच्या भेटीसाठी गेले, त्यांचं सांत्वन केलं, त्यांना कारवाईबाबत आश्वासन दिलं, ते जेव्हा तिथून गेले तर त्यानंतर त्या ठिकाणी या शिवराज क्रीडा मंडळाचे जे संस्थापक आहे गव्हाणे म्हणून, त्यांचे वडील त्या ठिकाणी पोहोचले. एवढे सगळे पोलीस तिथे उभे असताना त्यांनी एका महिलेला मारहाण केल्याचा देखील आरोप होतोय आणि त्यांनी असं म्हटलं की संजय शिरसाट यांच्या समोर तुम्ही ज्या लोकांची नावं वाचली, ज्यांची ही सगळी दहशत होती, त्यात माझ्या मुलाचं नाव का घेतलं? आणि त्यानंतर ते तिथं दादागिरी करू लागली. त्यांची दादागिरी एवढी वाढली की शेवटी तिथे पाडसवान कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी जे लोक आले होते त्यांचा पारा चढला आणि ते त्यांच्या अंगावर गेले आणि त्यांना तिथून पळून लावलं. मात्र तरीही त्यांच्या आपण जर व्हिडिओमध्ये बघितलं तर तरीही ते लोक त्यांना ढकलून लावतात, मात्र त्यांचं काय तरीही त्यांच्या चेहऱ्यावरचा राग आणि ते सगळी परिस्थिती पाहता त्यांचं या सगळ्या परिसरात किती दहशत असावी हे जाणवत होतं. पोलीस उभा आहेत, लोक उभा आहेत, असं असताना देखील ते पाडसवान कुटुंबाला तिथे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. एक दिवसापूर्वीच प्रमोद पाडसवान यांची हत्या करण्यात आलेली आहे, असं असताना देखील अशा पद्धतीने ही दहशत त्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्यामुळे गेल्या काही वर्षात जे पाडसवान कुटुंब किती दहशतीत असेल याचं उदाहरण म्हणजे हे कालचा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतोय. आता जे पाडसवान कुटुंबाचे ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यात त्यांनी असंही म्हटलेलं आहे की ज्या ज्या वेळेस असा वाद व्हायचा त्यावेळेस आम्ही किमान 8 ते 15 दिवस घरात बसून राहायचो, कारण आम्हाला भीती असायची की ही लोक आमच्या जीवाबद्दल काही करू शकतात. त्यामुळे किती दहशत या निमोणे कुटुंब असतील किंवा त्यांच्या संबंधित तिथले लोक असतील त्यांची असेल, हे एकदा पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या प्रकारात पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र पाडसवान कुटुंबावर असलेली त्या परिसरातली दहशत अजूनही काही थांबलेली नाही हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे पोलिसांसमोरच हा सगळा प्रकार घडत असताना पोलिसांचा धाक उरलाय की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.